घरातील लहान सहान वस्तूंचा वापर करून तसंच ऑनलाईन स्वस्तात मस्त अशा काही वस्तू मागवल्या होत्या, त्यांचा वापर करून घरामध्ये छोटे मोठे बदल मी केलेले आहेत आणि घराचा मेकओव्हर केलेला आहे. आणि अगदी साधे सोपे बदल करूनही घराला सजवता येऊ शकतं. तर हे सगळं बघायला तुम्हाला नक्की आवडेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजणी? I hope तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. किचनमध्ये तसंच घरामध्ये काही ठिकाणी मला थोडे बदल करायचे होते आणि तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला मेकओव्हर करायचं असेल तर सगळ्यात उत्तम पर्याय म्हणजे आपल्या निसर्गाने दिलेली हिरवीगार रोपं. तर तीच रोपं जी आहेत ती काल दुपारीच मी छानपैकी त्याच्या कटिंग लावल्या होत्या, त्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. तर थोडीशी माती घेतली, काही कुंड्या मी नवीन मागवलेल्या होत्या, काही जुन्याच होत्या ज्या तशाच पडलेल्या होत्या, त्यांचाच वापर करून मी काही प्लांट्सच्या कटिंग ज्या आहेत त्या लावलेल्या आहेत. काही प्लांट्स म्हणजे मनी प्लांट शिवाय तर आपलं घर अपूर्णच आहे. मनी प्लांट्स आपण कुठेही लावू शकतो. मनी प्लांटला फारशी काळजी घेण्याची गरज नाही आणि मनी प्लांट आपण कोणत्याही कोपऱ्यात लावला तर आपलं घर खूप छान दिसतं. तर इथे मी घेतलेलं आहे कोको पावडर, हे मी नर्सरीतून आणलेलं होतं आणि शिवाय माती देखील आणली होती, कारण आपल्या घरामध्ये जर आपल्याला झाडं लावायची असतील तर ह्या दोन वस्तूंची गरज ही आपल्याला भासतेच. तर नित्य देखील स्कूलमधून आली होती आणि तिला ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला आवडतातच. तर सगळ्यात आधी खाली काय केलं की थोडीशी गिट्टी होती तर ती गिट्टी घातली. नर्सरीवाल्यांनीच तसं सांगितलं होतं की कुंडीमधून जर पाणी खाली झिरपत असेल तर खाली बुडाशी ना तुम्ही गिट्टी टाकू शकता किंवा जे पांढरे स्टोन मिळतात ना ते टाकू शकता. पण पांढऱ्या स्टोनचे भाव जर बघितले तर ते थोडेसे कॉस्टली जात होते, म्हणून गिट्टी तुम्ही नक्की वापरू शकता. त्यानंतर थोडंसं कोको पावडर घातलं, जी माती घरामध्ये होती ती माती यामध्ये घातली, परत कोको पावडर घातलं. असा थर द्यायचा, म्हणजे कोको पावडरमध्ये जे न्यूट्रिएंट्स असतात ना ते झाडाला पोषण देण्याचं काम करतात, म्हणून ह्या गोष्टी करून घेतल्या आणि सगळ्यात वरती मातीचा थर दिला आणि मनी प्लांटच्या कटिंग ज्या आहेत त्या लावून घेतल्या. तर मनी प्लांटचे दोन तीन शेड माझ्याकडे आहेत, त्यापैकीच एक मनी प्लांट जो आहे तो कुंडीमध्ये खूप मोठा झाला होता आणि पूर्ण खालच्या दिशेने वाकला होता, तर त्याचीच मी कटिंग करून घेतली. बऱ्याचशा कुंड्या रिकाम्याच पडलेल्या होत्या, त्यांचा वापर केला. घरामध्ये थोडीशी ग्रीनरी ॲड केली की अजून छान वाटतं. आणि ॲमेझॉनवरून मी हे प्लांटर मागवलं होतं, तुमच्यासोबत पण शेअर केलं होतं. तर हे जे प्लांटर आहे रेक्टँग्युलर, यावरती वॉटरमेलनची प्रिंट आहे, त्यामुळे असं वॉटरमेलन ठेवल्यासारखं वाटतं. आणि एका ताईची कमेंट पण आली होती की ताई या प्लांटरमध्ये तुम्ही मनी प्लांटच लावा. आणि दुसरं जे एक प्लांटर मी घेतलं होतं म्हणजे कप होता तो डीमार्टमधून घेतलेला, त्याचं पण मी ॲज अ प्लांटर म्हणूनच वापर करणार आहे.
डीमार्टमधून मी जो कप घेतला होता ना, तो प्लांटर शेपमध्येच होता. खाली त्याला असं छान स्टँड होतं. तर यामध्ये पण एखादं रोप लावावं असा विचार केला. तर सेम प्रोसेसने मी खाली गिट्टी टाकली, परत कोको पावडर, परत माती आणि यामध्ये मात्र थोडंसं वेगळं रोप लावलं. ॲलोवेरा जो आहे तो खूप मोठा झाला होता, तर एका कुंडीतून मी ॲलोवेरा काढून घेतला आणि या छोट्याशा कपमध्ये मी ॲलोवेरा लावला. कपची साईज छोटी होती आणि ॲलोवेराची हाईट थोडीशी वाढलेली होती आणि लावल्यानंतर मग मला असं वाटलं की क-, या कपमध्ये हे, अ, जे रोप आहे ते चांगलं दिसतंय का. तर आता तुम्हाला पुढे दिसेलच, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की, अ, हेच रोप राहू देऊ का अजून दुसरं कोणतं रोप यामध्ये लावू. तर सगळ्या ज्या कुंड्यांमध्ये कटिंग लावायच्या होत्या त्या लावून झाल्या आणि काही कटिंग मला पाण्यात लावायच्या होत्या. तर जॅमच्या बॉटल दर महिन्याला मी आणते तर त्या, अ, उरतात, पण सगळ्याच बॉटलचा वापर आपण करतो असं नाही. तर काही एक दोन बॉटल असतील तर त्याचा वापर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर नर्सरीतून मी हे जे स्टोन आणले होते ना ते यामध्ये घातले आणि यामध्ये एक मनी प्लांटची कटिंग लावली. आणि सेम, अ, एक, अ, बांबू प्लांटसाठी मी एक छानसा असा प्लांटर किंवा ग्लासचा असा जार आणला होता. तर हे जे स्टोनचं पॅकेट आहे ना, तर याला मी असं वरून कट केलं, म्हणजे जेवढ्या स्टोन्सची गरज आहे तेवढेच मी काढून घेतले एका प्लेटमध्ये. आता उर्वरित स्टोनला मला पॅक करून ठेवायचं होतं. तर जी जॅमची, अ, ग्लासची बॉटल होती यामध्ये मी काही स्टोन्स, अ, बुडाशी टाकले, यामुळे खूप छान लुक येतो. स्टोन वेगवेगळ्या कलरमध्ये देखील मिळतात, पण नेमके त्या दिवशी अवेलेबल नव्हते, म्हणून म्हटलं चला आपल्याला स्टोनचं पॅकेट तर घ्यायचंच आहे, पुन्हा नर्सरीमध्ये कधी जाणं होईल, म्हणून मग पांढरे स्टोन मी घेतले आणि यामध्ये बघा मनी प्लांट टाकला, किती छान वाटतोय. आपल्या घरामध्ये काही काचेच्या बॉटल्स किंवा काचेचे जार पडलेले असतील ना, तर त्याचा वापर तुम्ही अशा पद्धतीने केला ना तर, अ, अनेक कॉर्नर्स जे आहेत त्याचं मेकओव्हर आपोआप होऊन जातं आणि फारसा खर्चही तुम्हाला करावा लागत नाही. आणि हा जो पॉट तुम्ही बघताय ना ग्लासचा, यामध्ये मी बांबूचं रोप लावलं होतं, पण ते फारसं यामध्ये वाढत नव्हतं, म्हणून मग मी त्यातलं बांबूचं रोप काढून घेतलं आणि याचा वापर मी आता मनी प्लांटसाठीच करणार आहे. यामध्ये देखील मी स्टोन्स घातले आणि मनी प्लांटची एक कटिंग लावली. तर हा थोडासा वेगळ्या कलरमधला मनी प्लांट आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता स्टोनचं काम तर झालं होतं, पण उर्वरित स्टोन असेच ठेवायचे तर ते सगळीकडे पसरतील, म्हणून मग मी काय केलं, मी एक सील क्लिप ॲमेझॉनवरून मागवलेली होती, तर तिचाच वापर करून या पॅकेटला मी सील करून घेतलं. बघा किती उपयुक्त अशी वस्तू आहे आणि चार्जेबल पण आहे, याला चार्जिंग तुम्ही करू शकता. अ, जसं मी इलेक्ट्रिक लायटर तुमच्यासोबत शेअर केलं होतं अगदी तसंच, अ, हे सील क्लिप आहे. बरेचसे पॅकेट आपले अर्धवट ओपन करून ठेवतो, मग त्यामध्ये असलेले पदार्थ किंवा त्यामध्ये असलेल्या वस्तू खराब होतात, म्हणून मग अशा पद्धतीने तुम्ही या सील क्लिपचा वापर करू शकता. तुम्हाला हवी असेल तर मी प्रॉडक्ट टॅग केलेले आहेत, तसंच डिस्क्रिप्शनमध्ये पण मी या प्रॉडक्टची लिंक दिलेली आहे, तुम्ही नक्की परचेस करा, खूप उपयुक्त अशी वस्तू आहे.
तर ही जी जॅमची बॉटल आहे ना, ती मी डायनिंग टेबलवरती ठेवलेली आहे आणि माझ्याकडे एक पाण्याची केटल होती ज्याने मी झाडांना पाणी देत असते. ती देखील बऱ्याचदा वापरात येत नाही, म्हणून म्हटलं तिचा देखील असाच वापर करूयात. तर ह्या केटलमध्ये मी पाणी भरलं आणि मनी प्लांटची अशी लॉ लांब अशी कटिंग होती, तर ती यामध्ये घातली, म्हणजे वेली टाकल्यासारखं होईल. यामध्ये आर्टिफिशियल प्लांट पण ठेवता आलं असतं, पण ऑलरेडी यामध्ये पाणी ठेवण्यासाठी जागा आहे, म्हणून मग मी मनी प्लांटच्याच कटिंग यामध्ये घातल्या आणि टी व्ही युनिटवरतीच ही केटल ठेवलेली असते, तिथेच मी परत ही ठेवून दिली. छोटे छोटे जे प्लांटर्स असतात ना, अगदी छोटे, त्याला पाणी देण्यासाठी ही खूप उपयुक्त अशी केटल आहे. आता याचा वापर पाणी देण्यासाठी पण करता येईल. हे पाण्यामध्येच लावलेलं मनी प्लांट आहे, त्यामुळे ज्यावेळेस मला हिचा वापर करायचा आहे त्यावेळेस मनी प्लांट मी बाहेर काढून घेईल आणि ही केटल मी वापरू पण शकते, किंवा यामध्ये असलेलं पाणी इतर रोपांना घालायचं, परत यामध्ये नवीन पाणी भरायचं, असंही मी करू शकते. तर टी व्ही युनिटवरती ही केटल ठेवलेली असते, तिथे मी परत ठेवून दिली. थोडेसे बदल घरामध्ये केले ना तर घराचा पूर्ण कायापालट होतो. किती आपलं घर जे आहे ते सुंदर दिसायला लागतं या छोट्या छोट्या वस्तूंनी. थोडीशी क्रिएटिव्हिटी केली, थोडेसे बदल घरामध्ये केले की आपलं घर जे आहे ते अजूनच सुंदर आपल्याला वाटायला लागतं. आणि हे बदल करणं गरजेचं आहे, कारण तेच तेच बघून आपल्याला देखील बोर होतं, म्हणून थोड्याफार गोष्टी घरामध्ये बदलत राहणं देखील महत्त्वाचं आहे. हॉलमध्ये फार काही नाही, बांबूचं एक रोप आहे. अजून जी रोपं होती ती उन्हाळ्यामध्ये मी बाहेर ठेवली होती, त्यांना पाणी वगैरे बाहेरच देता येईल म्हणून. आता परत मी त्यांना आतमध्ये आणेल, आता पावसाळा सुरू झालेला आहे. आणि जे मनी प्लांटची कटिंग मी या पॉटमध्ये लावली होती ती मी सेंटर टेबलवरती ठेवलेली आहे. डायनिंग टेबलच्या मागे ना एक स्टोरेजसाठी मी कपाट बनवलं होतं, यामध्ये मी एक्स्ट्राची ग्रॉसरी वगैरे ठेवायची, पण याचा आता फारसा वापर मी करत नाही. पण इथे फ्रूट्स वगैरे ठेवते किंवा मुलांचं खाऊचं सामान असेल तर ते मी इथे ठेवत असते. शिवाय मी इथे डी I Y केलेला चॉपिंग बोर्ड देखील आहे. जुना खराब झालेला चॉपिंग बोर्ड होता, याला मी पेंट केलं आणि यावरती असं प्रिंट देखील केलेलं आहे. याचा एक सेपरेट व्हिडिओ चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा इथे काही गोष्टी मला ॲड करायच्या होत्या, खूप रिकामं रिकामं वाटत होतं. माझ्याकडे एक गोलाकार आकाराची अशी कुंडी किंवा आपण जे घटस्थापनेच्या वेळेस आणतो ना मातीचं भांडं, ते होतं. तर त्याचा वापर फारसा होत नव्हता, कारण घटस्थापना मी इथे करत नाही, फक्त शूटिंगच्या वेळेस मला ते लागतं. तर त्याचा वापर मी केला आहे आणि त्यामध्ये देखील मी मनी प्लांट लावला आहे. आणि बघा पोळ्याच्या वेळेस जे बैल आणलेले असतात त्यांचं विसर्जन मी करत नाही. वर्षभर ही बैलजोडी माझ्या घरातच असते, कारण बघा तुम्ही माझ्या गावाकडचा ब्लॉग बघितला असेल तर आमच्या गावाकडे नंदी महाराजांचं मंदिर आहे. तर त्यासाठी मी ही बैलजोडी जी आहे ती तशीच ठेवते. जेव्हा पोळ्याच्या वेळेस मी नवीन बैल आणते त्यावेळेस हे जुने बैल जे आहे ते विसर्जित करत असते. आणि एक जुना असा लॅम्प होता दिवाळीच्या वेळेस आणलेला, तो देखील मी साईडला ठेवलेला आहे. आणि एवढ्याशा चेंजमुळे किती बदल वाटतोय बघा.
पावसाळा आहे म्हणूनच नाही तर इतर वेळेस देखील मी फळं वगैरे वरतीच ठेवते, कारण मुलं येता जाता खात राहतात. आपण फ्रीजमध्ये ठेवलं ना त्याचा विसर पडतो आणि मुलांना देखील आठवण राहत नाही की घरामध्ये फ्रूट आहेत. म्हणून जे काही फ्रूट्स असतील ते मी इथे ठेवत असते. त्याचबरोबर एक जी कटिंग आहे ती मी आता फ्रीजवरती ठेवणार आहे. फ्रीजवरती देखील काही शुभ रोपं जी आहेत ती आपण ठेवलेली असावीत. फ्रीजच्या वरती मी एक आर्टिफिशियल प्लांट ठेवत होते आणि जिथे मी फ्रीज ठेवलेलं होतं ना तिथे जुनं देवघर होतं, त्यामुळे ती जागा तुम्हाला तशी दिसतीये. तर तिथे आम्ही कलर वगैरे केलेला नाहीये म्हणून मागची भिंत तुम्हाला तशी वाटतीये. तर यावरती मी मनी प्लांट ठेवला आणि माझ्याकडे ना हे आपण कुल्फी वगैरे आणतो त्याचे कुल्लड जे असतात ना, म्हणजे हे छोटे छोटे पॉट जे असतात चिनी मातीचे, ते होते खूप सारे पडलेले. तर मी ते फेकून दिले नाही, कारण यामध्ये चटणी किंवा मीठ वगैरे स्टोअर करून ठेवता येतं किंवा थोडंसं लोणचं आपल्याला प्रवासात न्यायचं असेल तर त्याचा वापर आपण अशा पद्धतीने करू शकतो. म्हणून मी हे कुल्लड तसेच ठेवलेले होते. तर आता याचा वापर मी काय करणार आहे, फ्रीजवरती काही शुभ वस्तू ज्या असतात त्या ठेवाव्यात, तर यामध्येच मी ठेवणार आहे. कारण तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी खडे मीठ वगैरे भरून ठेवते हॉलमध्ये. काही ठिकाणी मी तुरटी देखील ठेवते, अखंड तुरटी जी असते ती अशी लपून ठेवावी असं म्हणतात. आणि काही ठिकाणी जो भीमसेनी कापूर असतो तो ठेवलेला असतो. तर फ्रीजवरती देखील काही वस्तू ठेवाव्यात, तर त्याच वस्तू मी यामध्ये भरून घेतल्या. एक ट्रे होता पडलेला, त्या ट्रेमध्ये या कुल्लडमध्ये दोन वस्तू मी भरून घेतल्या आणि त्या ठेवलेल्या आहेत. आणि शिवाय तुम्ही माझ्या एका ब्लॉगमध्ये बघितलं असेल की हे मॅग्नेट मी घेतलं होतं फ्रीजसाठी, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे असं लिहिलेलं आहे. त्याचा देखील इथे मी वापर केलेला आहे फ्रीजवरती. आणि असं माझं फ्रीज जे आहे ते सेट झालंय. आता हे असं ठेवलंय तर तसंच राहील असं नाही सांगता येणार, परत मी इथे चेंजेस करावेसे वाटले तर नक्कीच करेल. त्यानंतर मी आले किचनमध्ये, आपण स्वयंपाक करतो किचनमध्ये, तर तिथे देखील थोडीशी ग्रीनरी असावी म्हणून मी मनी प्लांट ठेवलेला आहे. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल. जुनीच एक काचेची बरणी होती, त्याचा वापर करून त्यामध्ये मग मी मनी प्लांट लावलेला आहे. पण एकच प्लांट होतं आणि एक जे प्लांट आहे ते मी मायक्रोवेव्हवरती ठेवलेलं होतं, तर दोनच प्लांट होते. अजून थोडंसं डोळ्याला छान वाटावं म्हणून मी काय केलं की दोन जे नवीन मी प्लांटर आणलेले आहेत, एक तर हा डीमार्टमधून आणलेला कप आहे, यामध्ये मी ॲलोवेरा लावलेला आहे. तर यामध्ये ॲलोवेरा कसा वाटतो मला कमेंट करून नक्की सांगा, नाही तर मग मी दुसरं प्लांट लावेल यामध्ये. आणि दुसरा प्लांटर जो मी आणलेला आहे ज्यामध्ये मी मनी प्लांट लावला आहे वॉटरमेलन शेपमधला, त्याला खालून होल होतं म्हणून म्हटलं आता याच्या खाली आपल्याला ट्रे ठेवावा लागेल. असे बरेचसे ट्रे आपल्याला संक्रांतीच्या वेळेस येतात, तर त्या ट्रेचा वापर मी करणार आहे, कारण तसेच ट्रे बरेचसे जमा झालेले आहेत. तुम्ही एखादं रोप लावणार असाल एखाद्या छोट्याशा कुंडीमध्ये तर त्याचा वापर या ट्रेचा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि हे जे प्लांटर आहे हे दोन्हीही प्लांटर मी किचन म्हणजे गॅसच्या वरती ठेवणार, म्हणजे स्वयंपाक करताना मला ते दिसतील आणि स्वयंपाक करताना अशी हिरवीगार रोपं दिसली की अजून छान वाटतं.
ही जी मी निवडलेली जागा आहे ती योग्य आहे का या रोपांसाठी ते देखील मला सांगा. कालच मी ना एक लोणचं बनवलं होतं लिंबाचं, तर ते तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर तीच ग्लासची बॉटल देखील मी इथे ठेवली आहे, कारण अजून लोणचं मुरलेलं नाही. छान मुरल्यानंतर मग मी त्याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवेल. आणि बघा, तर माझ्याकडे जे मायक्रोवेव्ह आहे ना त्यावरती मी एक रोप ठेवत असते. तर मायक्रोवेव्हची अशी क्लिनिंग मी करत असते, रोज नाही होत पण दोन चार दिवसाला क्लिनिंग करावी लागते. तर आपण जो कपडा वापरतो ना किचन क्लिनिंगसाठी त्यांनीच क्लिनिंग केली ना तर यावरती खूप डाग दिसतात. म्हणून जो रियुजेबल टिश्यू पेपर आहे ना माझ्याकडे त्याचा वापर मी करते. म्हणजे पा तुम्ही याला हंड्रेड टाइम्स यूज करू शकता, पण तेवढा वेळ नाही जात, पण दहा पंधरा वेळेस तुम्ही वापरल्यानंतर तो फेकून द्यावा लागतो. तर त्या टिश्यू पेपरनी मी मायक्रोवेव्ह क्लीन केल्यानंतर खूप छान क्लीन होतो, परत शाईन देखील करतो. म्हणून मी त्या टिश्यू पेपरनीच मायक्रोवेव्ह किंवा फ्रीज जे आहे ते क्लीन करत असते. आता यावरती मला काही चेंजेस करायचे होते. जे प्लांट मी यावरती ठेवते, तुम्ही ब बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, तर ते प्लांटच मी ठेवणार आहे. तसंच मी ही जी ग्लास बॉटल आणली होती ना नित्यासाठी, ती वरती माझ्या क्रॉकरी युनिटमध्ये बसत नव्हती आणि तसंही मला ती सारखी लागते म्हणून मी इथे मायक्रोवेव्हच्या वरती ठेवलेली आहे. आणि स्नेक प्लांट जे आहे ते एका कुंडीमध्ये होतं. तर हे जे प्लांटर आहे हे मी नर्सरीतून आणलं होतं. ती कुंडी मी या प्लांटरमध्ये ठेवली आणि या प्लांटरला मी आता मायक्रोवेव्हवरती ठेवलेला आहे. त्याच्या शेजारीच माझं स्प्राऊट मेकर असतं, कारण याची मला वारंवार गरज लागते. तर ते मी इथेच ठेवते, म्हणजे दिसतं पण मुलांना जर मध्ये भूक लागली तर यामध्ये स्प्राउट्स असतात. बऱ्याचदा मी ते फ्रीजमध्ये ठेवते, पण कधी जर मुलं मुरमुरे खाणार असतील तर त्यामध्ये पटकन आपल्याला ते स्प्राउट्स वरती दिसले तर ते टाकता येतात. आणि त्यानंतर बघा, हा माझ्याकडे ना छोटासा असा शेफ आहे, शोपीस आहे हे. तर याची पण मी जागा बऱ्याचदा बदलत राहते, तर याला मी इथे मायक्रोवेव्हच्या वरती ठेवलेला आहे. आणि हा छोटासा चेंज केल्यामुळे बघा मायक्रोवेव्हच्या वरची जागा जी आहे ती किती छान वाटतीये. आणि असेच छोटे मोठे बदल आपण घरामध्ये करत राहायचे. नवीन वस्तूच खरेदी कराव्यात असं नाही, माझ्या ह्या सगळ्या वस्तू जुन्याच आहेत. हा शेफ तर मला घेऊन बरेच वर्ष झालेत. एक एक गोष्टी मी किचनमध्ये ॲड करते, एकदाच घेणं होत पण नाही आणि एकदाच घेऊन त्या वस्तू आपल्याला आडगळ करण्यात पण काही अर्थ नाही. छोट्या छोट्या ज्या लागणाऱ्या, ज्या महत्त्वाच्या आहेत त्याच वस्तू किचनमध्ये असाव्यात. आणि त्यानंतर मी एक छोटंसं सिरॅमिकचं प्लांटर देखील मागवलं होतं. तर त्यामध्ये मी कुठलंच रोप लावलं नाही, मला ते फारसं आवडलंही नाही आणि रिटर्न करताही नाही आलं मला, कारण उशीर झाला होता. म्हणून मी तसंच ठेवलं. आणि यामध्ये जी आर्टिफिशियल प्लांटची अशी लांब वेल असते ती लावलेली आहे, म्हणजे ती खालपर्यंत येते. यामुळे देखील खूप छान असा लुक आलेला आहे ओव्हरऑल किचनला. किचनमध्ये थोडीशी ग्रीनरी पण ॲड झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी घरामध्ये काही बदल केलेले आहेत. फार काही नाही, पण छोटे मोठे चेंजेस केले की घर पुन्हा नव्यासारखं वाटायला लागतं. तर हॉलमध्ये तसंच डायनिंग टेबलवरती, डायनिंग टेबलच्या साईडला, फ्रीजवरती छोटे छोटे बदल केलेत आणि किचनमध्ये तर काही प्लांटर्स मी ॲड केलेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट्समुळे मला मोटिवेशन मिळतं. अजून छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि असे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात का हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि याबरोबरच आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.